हाय हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं संवाद मनातल्या या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर खूप दिवस झाले मी काय व्हिडिओ बनवला नाही, तर आज मी व्हिडिओ बनवत आहे. तर आजचा वार आहे गुरुवार. तर गुरुवारची सगळी सकाळची कामं झालेली आहेत आणि मी या ठिकाणी छान असं वरण बनवते आहे. थोडंसं मसाला वरण थोडं वेगळ्या टाईपचं आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी मी कुकरला मुगाची एक वाटी आणि तुरीची एक वाटी अशी दोन मिक्स डाळी शिजवून घेतलेल्या आहेत कुकरच्या डब्यामध्ये. एका कुकरच्या डब्यामध्ये भात लावला होता आणि एका याच्यामध्ये डाळी लावून घेतल्या होत्या, ते शिजवून घेतलेले आहेत. आणि या ठिकाणी आता तेल छान गरम झालं होतं. ते पहिला व्हिडिओ मला काढायचा विसरूनच गेले मी. तर तेल छान गरम झाले, त्यामध्ये जिरे, मोहरी, एक टोमॅटो, लसूण आणि कोथिंबीर जी की मी मग मगाशी दाखवली तुम्हाला मिक्सरला बारीक केली होती ती टाकून घेतलेली आहे. आणि दोन तमालपत्र तुकडे करून त्यामध्ये टाकलेले आहेत. एक आपलं चक्रफूल आहे आणि शहाजिरे, दोन लवंग, दोन मिरी आणि थोडासा दालचिनीचा तुकडा अशा पद्धतीने ते टाकलेलं आहे त्यामध्ये. तर हे बघू शकता, थोडंसं थोडं थोडंही टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीने एकदा तुम्ही नक्की करून बघा, खूप छान होतं वरण. तर आपण नेहमी जे साधं वरण करतो त्याच्यापेक्षा थोडंसं वेगळं आहे. आपण साध्या वरणामध्ये फक्त जिरे, मोहरी, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर वगैरे टाकतो. तर तसं न करता मी आता या ठिकाणी डाळ तडका पण नाही म्हणता येणार याला, पण थोडंसं हलकासा थोडं तमालपत्र वगैरे लवंग मिरी जे असतं ना त्याचा थोडासा सुवास त्या वरणाला बसतो. खूप छान लागतं आणि खूप टेस्टी लागतं. आणि हे सगळं छान परतून घेतले घेत आहे. तर बघा परततानाच खूप असा सुवास मस्त सुटलेला आहे. तर तुम्ही याच्यामध्ये कढीपत्ता असेल तर नक्की टाका. आता माझ्याकडे कढीपत्ता नव्हता. तर बघा डाळ एकदम छान शिजून घेतलेली आहे पूर्णपणे. डाळ त्याच्यामध्ये अजिबात दिसत नाही. अशा अशा पद्धतीने शिजून घ्यायची आणि मग आपल्याला हवं तेवढं पाणी टाकायचं किंवा किंवा जास्त घट्ट नाही किंवा जास्त पातळ नाही अशा पद्धतीने बनवायची. तर शक्यतो थोडीशी घट्टच ठेवायची, कारण भातावर छान लागते घट्ट डाळ. आणि मग त्यावर थोडंसं गावरान तूप टाकून खायचं वरण हे आणि भात खूप छान लागतं. तर बघा अशा पद्धतीने. आणि थोडीशी उकळी आली की मग त्यामध्ये हिरवीगार मस्त अशी ताजी कोथिंबीर पण टाकून घेणार आहे. तर नक्की एकदा करून बघा, खूप छान होते अशा पद्धतीने वरण. तुम्हाला जर माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मला तर आता वेळच भेटत नाही चॅनलवर व्हिडिओ टाकायला, किंवा असं म्हणता येईल की व्हिडिओ शूट करायला कोणी नसतं, कारण एकटीच्यानी कधीच व्हिडिओ बनत नसते. जर घरा घ घरच्यांचा सपोर्ट किंवा घरातल्यांचा जर सपोर्ट असेल व्हिडिओला, थोडीफार मदत जर असेल तरच आपल्याला खरंच व्हिडिओ बनवता येतात. पण शक्यतो आता मी स्टँड घेतलेला आहे, तरी पण ते मला अजून ॲडजस्ट करता येत नाही, तर मी असंच हातात मोबाईल घेऊन व्हिडिओ बनवते. डाळ वगैरे शिजून झाली होती, डाळीला छान फोडणी दिली. मग नंतरनं दुपारचे टा हा दुपारचा टाईम झालेला आहे, दुपारचे दोन वाजलेले आहेत. घरातली सगळी कामं बाकीची झालेली आहेत. तर या ठिकाणी मी शेंगदाणा लाडू बनवत आहे. तर हे दोन किलो शेंगदाणे आहेत, तर दोन किलोच्या प्रमाणामध्ये शेंगदाण्याचे असे छान असे लाडू. तर हे शेंगदाण्याचे लाडू बनवताना कधी पण आपण एकदम असा बारीक साईजचा शेंगदाणा घ्यायचा, जास्त मोठ्या साईजचा शेंगदाणा घ्यायचा नाही, कारण ते चवीला थोडा उग्र असा लागतो. तर अशा पद्धतीने बघू शकता इकडे या ठिकाणी किती छान आणि खरपूस असे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. तर त्यावरचे साल मी काढत नाही, कारण साल काढलं की ते शेंगदाण्याचा काहीच उपयोग होत नाही किंवा त्यातलं सगळं जे सत्व असतं ते सगळं हे होतं सालीमुळे. तर शेंगदाण्याचा साल कधी काढायचा नाही. बघा अशा पद्धतीने छान असा शेंगदाणा भाजून घेतलेला आहे आणि तो आता थंड होईपर्यंत बाकीचं जे आहे ना ते छान असं परतून घेते. तर त्यामध्ये मी थोडेसे काजू, बदाम आणि थोडेसे तीळ ते पण टाकून घेणार आहे. तर चला आता हे थोडेसे शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घेते आणि बघू शकता या ठिकाणी शेंगदाणे बारीक केलेले आहेत. तर या ठिकाणी विलायची पावडर टाकलेली आहे. या ठिकाणी हे जे आहे ते बदाम आहेत, तर बदाम थोडेसे जाडसरच ठेवलेले आहेत आणि काजू पण थोडेसे जाडसर ठेवलेले आहेत. आणि एकदम छान एकदम मस्त होतात लाडू, एकदम मऊसूत, टाळूला अजिबात चिटकत नाही किंवा खाताना दाताला सुद्धा चिटकत नाहीत. अशा पद्धतीचे मस्त एकदम रवाळ लाडू हे तयार होतात. तर या ठिकाणी दोन किलोला एक किलो गूळ घेतलेला आहे मी. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार गूळ घेऊ शकता, कारण आता सध्या हा जो गूळ आहे तो सफेद गूळ नाही का नसतो तसा, तर तो काही जास्त गोड वगैरे नसतो गूळ.
नाही नाही, लावून घ्या, लावून घ्या.
तर अशा पद्धतीने हा गूळ तुपामध्ये थोडासा विरघळून घेते मी. तूप टाकलेलं आहे त्याच्यामध्ये आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे, एक वाटीभर अंदाजे पाणी, वाटीपेक्षा पण कमी. आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं, तुम्ही बघू शकता इथे. तर गरम गरम गूळ विरघळून झालेला आहे आणि त्याचा आपल्याला पाक वगैरे बनवायचा नाही, एकदम फक्त गूळ विरघळून घ्यायचा तुपामध्ये आणि लगेच याच्यामध्ये टाकून घ्यायचा. तर आता हे खूप गरम आहे आणि मग नंतर तूप मी घेतलेले आहे थोडंसं हाताला लावून आणि मग अशा पद्धतीने हे बघू शकता इथे खूप छान आणि मस्त असे लाडू तयार झालेले आहेत. तर सध्या थंडीचे दिवस चालू आहेत, तर म्हटलं थंडीच्या दिवसामध्ये मस्त असे लाडू बनवूया.
महिनाभर हे लाडू आरामात टिकतात, कारण याच्यामध्ये कुठलेही काही हे टाकलेले नाही, सगळे नॅचरल पदार्थ टाकलेले आहे. त्याच्यामध्ये तीळ, खारी खोबरं, खारी खोबरं नाही टाकलेलं, काजू, बदाम, खारी खोबऱ्याचे पण लाडू मी बनवणार आहे, पण ते सेपरेट याच्यामध्ये नाही बनवलेले ते. तर हे बघू शकता तुम्ही, छान असे रवाळ मस्त लाडू झालेले आहेत आणि दिसतात छान, तर खाण्यासही तितकेच छान आहेत. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.